बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला 50 दिवसांहून अधिक कालावधी उलटून गेल्यानंतरही या प्रकरणावरून राजकीय वातावरण तापलेलं आहे. असं सांगतानाच या प्रकरणासंबंधित खंडणीचा गुन्हा अंतर्गत मंत्री धनंजय मुंडेंना निकटवर्तीय वाल्मिक कराडला अटक करण्यात आल्यापासून त्यांच्या जामिनाच्या विरोधकांकडून मागणी केली जात आहे. तसेच बीडमधील भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्रींनी धनंजय मुंडेंना पाठिंबा जाहीर केला आहे. असं असतानाच आज सरपंच संतोष देशमुखांचे नातेवाईक आज महंत नामदेव शास्त्री यांची भेट घेण्यासाठी आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे पुरावे दाखवण्यासाठी पोहोचले आहेत. सरपंच देशमुख हत्या प्रकरणातील पुराव्याची फाईल घेऊन धनंजय देशमुख, वैभवी देशमुख हे दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास भगवानगडावर दाखल झाले आहेत. महंत शास्त्री यांच्या भेटीनंतर नारायणगडावरील महंत शिवाजी महाराज यांची देखील देशमुख कुटुंबाकडून भेट घेतली जाणार असून हे या प्रकरणासंदर्भात चर्चा करणार आहे. भगवानगडानंतर देशमुख कुटुंब बीडमधील नारायणगडावर देखील जाणार आहे. यानंतर नारायणगडावरची भेट देखील अतिशय महत्त्वाची आहे. मात्र भगवानगडाबरोबरच नारायणगड देशमुख कुटुंबाची जी फाईल घेऊन गेले आहे त्याबद्दल नेमकं काय आहे तरी काय हेच जाणून घेऊयात. तिथली सबळ पुरावे असे आहेत की पहिला पुरावा, मुख्य आरोपी सुदर्शन घुले आणि त्याच्या संबंधातील संतोष देशमुख यांची कशी हत्या केली, या हत्या प्रकरणाला आवाद पवनचक्की कंपनीकडून मागितलेली खंडणी कशी जबाबदार आहे याचे पुरावे फाईलमध्ये आहेत. तसेच विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड यांचे आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणातील प्रमुख मारेकरी यांचे कसे संबंध आहेत याचेही पुरावे सदर फाईलमध्ये आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरण किती भयंकर आहेत आणि किती क्रूर पद्धतीने संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली याचे पुरावे महंतांना दाखवण्यात आले. संतोष देशमुख यांचे अपहरण करण्यात आले होते त्यावेळी धनंजय देशमुख आणि विष्णू चाटे मध्ये काय संवाद झाला याची माहिती देखील धनंजय देशमुख देणार आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुलेसह त्यांच्या साथीदारांनी पवनचक्की प्रकल्पावर अशोक सोनवणे यांच्यावर गार्डला कशा पद्धतीने मारहाण केली याचे पुरावे दाखवले. संतोष देशमुख यांना मारहाण करतावेळी आरोपीकडून व्हिडिओ कॉल करण्यात आला होता. मनोहर ग्रुपवर हे व्हिडिओ कॉल शेअर करण्यात आले. याचे देखील पुरावे धनंजय देशमुख नामदेव शास्त्री यांच्याकडे दिले.
खंडणी प्रकरणातील आणि हत्या प्रकरणातील आरोपी एकच असल्याचा देखील पुरावा देखील देशमुख कुटुंबाने दिला आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील अगोदर हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन कुलेसह खंडणी प्रकरणातील आरोपींची झालेल्या बैठकीचे देखील पुरावे महंतांकडे दिले आहेत. मंत्री धनंजय मुंडे यांना हत्या प्रकरण आणि खंडणी प्रकरणात का जबाबदार धरले जाते, या संदर्भात देखील त्यांनी काही गोष्टी महंत शास्त्री नामदेव शास्त्री यांच्यासमोर मांडल्या आहेत. संतोष देशमुख यांच्या हत्येची नंतरच्या रिपोर्टमधील मारहाणीचा फोटो सोशल माध्यमावर व्हायरल झाला आहे, तो देखील महंतांना दाखवला. मकोका कारवाई आणि खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड आणि मंत्री धनंजय मुंडे यांची व्यवसायामध्ये असलेली भागीदारी याचे देखील पुरावे नामदेव शास्त्रींकडे दिले आहेत. आरोपी वाल्मिक कराड यांना वाचवण्यासाठी धनंजय मुंडे यांच्याकडून प्रयत्न केला जात आहे, असा आरोप होतोय. धनंजय मुंडे मंत्री असल्याने तपास यंत्रणेवर ते दबाव आणत आहेत का आणत आहेत?